वरती आहे का? बर चला, आता आलोय आम्ही नंदेच्या घरी.
हर हर हर
गप्पा की हसरत बापा, गप्पा की. हे लाव गेट.
हर हर हर.
आम्ही आलेलो आहे आमच्या ताईंच्या घरी. ही आमच्या पाटलांची बहीण, नीच्या घरी, बहिणीच्या घरी.
हम्म.
कुठे गेल्या? असं छान छान घर बांधले त्यांनी. घर खूप छान आहे त्यांचं. असं पाठीमागं पण भरपूर पॅसेज आहे कपडे वगैरे धुवायला. छान आहे बघा घर त्यांचं.
कोणाचं?
हे आमच्या नंदुबाई आहेत.
कोणाला सांग?
हाय करा, हाय करा की.
पण कोण दिसणार नाही ना कोणाला काय.
मी आहे ना.
तिकडे करता काय?
हाय करा. नंदुबाईंनी जेवायला केले आम्हाला एवढं थोडस. मग आलेलं जेवायला नको का? शंभू कसं झालंय जेवण?
मस्त झालं.
आता सांगा, मस्त झालं, छान छान झाले. अशा प्रकारे जेवणाचा बेत झालेला आहे मस्तपैकी. आम्ही चाललोय चुलत सासऱ्यांच्याकडं. ते आजारी होते ना, मग त्यांच्या त्यांच्याकडे चाललोय.
अजून दुसरं काहीतरी
फळं घ्यायला थांबलोय आपण.
हो.
आपण भेटायला चाललोय आम्ही. लय पिकलेत ना?
काय
आव लय पिकलेत, राहणार नाही की दादा? दुसरे नाही आहेत का?
आपोआप.
हो का, हे घ्या. नाही पण राहणार नाही.
या पन्नास त्या पन्नास एक डझनच्या वर आहे.
लय पिकलेत. <laughs> हा
तुम्हाला लागली आज तुम्हाला.
ते नाही काय उचललं की तुटायला लागलं.
आलो आम्ही. आपण कुठं लव्याला आलो ना आता?
हम्म.
लव
त्यांच्या घरी.
आप्पांच्या घरी आलो आम्ही, आप्पांच्या घरी. गाडी बाहेर.
भाऊ भाऊ आता दीदी आता कशी उतरणार दीदी?
बाई.
आपण तर नाही बाबा उतरणार, ते इथंच येऊन उभं राहिले. उतरू का? इकडे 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 इकडे. हे आलं आप्पांच्या घरी आम्ही. कशी आहेत गुरं ढोर जनावर सगळी. लय छान वाटते इथं आल्यावर का नाही हो?
धर याला.
ए, आपलीच आहेत सगळी. चल.
काल कालच गेली ती.
कोण?
उषा, आपलं उषा म्हणते खाते, पण त्यांनी तिने नाही टाकलं कुठलं.
छान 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 मस्त पैकी बघा. छान छान. हे आमच्या सासऱ्यांचं घर आहे. हे सासूबाई तुम्ही बी दिसता ना असं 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 असं. हा हे सासूबाई, हे भाऊजी कालच आले होते इकडे. हा मग हा? आपण आणि मग नग का दिसतंय का पण अंधारात काय माहिती. हा दिसतंय. हे आमचे सासरे आजारी पडले, त्यांना भेटायला आले आम्ही.
असं आहे काय?
हा जेवणाचा कार्यक्रम, सगळी पंगत उठली, बापले जेवतात.
हो, जाऊन आलोय काय मी गेलो चार वेळा.
मी काय
मग तीन वेळा लावलं.
इकडे गप्पा चालल्या सगळ्यांच्या.
आहे फरक, पण त्याला आराम कर ना, असं थोडक्यात आहे त्याचं. आम्हाला आराम नाही ना.
माग दंडवत घातला आणि पायऱ्या येऊन येड्या डोंगरावर बी गेली माझ्या पायाला ते होतं
त्याचं म्हणणं काय, थोडा वेळ आराम पाहिजे तुम्हाला. आम्हाला काम करायचे, कुठं आराम पडणार आहे?
गप्पा
काय काही नाही हिंडायची त्यांच्या मागे.
संध्याकाळच्या गप्पा चालल्या सगळ्यांच्या मस्तपैकी.